Jagadguru संत तुकाराम महाराजांच्या जीवनातील कठीण प्रसंग आज आपण ऐकणार आहोत. हा प्रसंग ऐकल्यानंतर अक्षरशः आपल्या डोळ्यामध्ये पाणी येईल बघा, असा प्रसंग आहे की जळली माझी काया लागला वनवा, दहावरे केशवा माय बापा, दहावरे केशवा माय बापा. की जो भगवंताची भक्ती मनापासून करल त्याच्यावर आलेलं संकट हा भगवंत घेतो बघा. आणि जो भगवंताच्या भक्ताला त्रास देतो त्याला परत उलटा त्रास होतो. हे सत्य आहे यातलं. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण संतांचा महिमा संतची जाणे. संत तुकाराम महाराज लोह गावामध्ये असताना असे अनेक प्रसंग झाले, त्यामधला एक प्रसंग आहे बघा. आणि त्या गावामध्ये, लोह गावामध्ये गरीब ब्राह्मण राहत होता आणि संत तुकाराम महाराजांच्या बरोबर तो असायचा बघा. नेहमी प्रत्येक कीर्तनाला तो असायचा. आणि संत तुकाराम महाराजांनी त्यांना एक खडा दिला बघा, आणि तो खडा लोखंडाला लावला की सोनं तयार व्हायचं. आणि खरोखरच लोखंडाला लावला की सोनं व्हायला लागलं बघा. त्याची माहिती संपूर्ण गावभर पसरली, जवळच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये पसरली बघा. आणि त्याच गावामध्ये शिवबा कासार राहत होता बघा. आणि हा शिवबा कासार हा देवाचा कुठलाही भक्त नव्हता. संत तुकाराम महाराजच्या कीर्तनाला तो कधीच येत नव्हता. तो आपल्या संसारामध्ये मग्न असायचा. आणि ज्या ज्या ठिकाणी कीर्तन असेल त्या ठिकाणी संत तुकाराम महाराज नेहमी म्हणायचे बघा की शिवबाला घेऊन या रे बाबा. आणि जर कधी बळजबरीने शिवबाला आणलं त्या साथीदारांनी, तो थोडा वेळ बसायचा कीर्तनात आणि उठून जायचा. परंतु त्याच्या कानावरती ही वार्ता पडली बघा की संत तुकाराम महाराजांच्याकडे अफाट शक्ती कुठली तरी चमत्कारिक, आणि त्यांनी दिलेला तो जो खडा आहे ब्राह्मणाला तो परिसाचाच असावा अशी बातमी कळाली बघा. त्यालाच नाही, बऱ्याच लोकांना कळाली. मनामध्ये लोभ सुटला शिवबाच्या, आणि शिवबा बघा संत तुकाराम महाराजांच्या प्रत्येक कीर्तनाला जाऊ लागला आणि त्यांच्याबरोबर तो राहू लागला. भगवंताच्या नामस्मरणाची आवड झाली, परंतु लोभ हा मनामध्ये होताच बघा. लोभाने का होईना आवड निर्माण झाली. आणि शिवबाकडे रूप होतं बघा घरामध्ये त्याच्या पडलेलं. म्हणतो संत तुकाराम महाराजांना म्हणला की महाराज, मला काहीतरी व्यापार करावा असा वाटतोय. त्यावेळेला महाराज म्हणले, कर, तुझ्याकडे रुपये तर कर व्यापार. आणि तो शिवबा बघा रुपयाचा व्यापार करू लागला. ठिकठिकाणी ज्या ठिकाणी मोठा व्यापार भरतो त्या ठिकाणी जायचं, आपलं रुपये विकायचं आणि होलसेलमधून परत घरी आणून रुपये ठेवायचं. हा व्यापार होता. एक दिवशी त्याच्या मनामध्ये आलं, एक व्यापारी ओळखीचा होता मुंबईचा, म्हणून त्यानं आपलं रुपं मुंबईला न्यायचं ठरवलं बघा विकायला. तर त्यावेळेला कुठली अशी वाहनं नव्हती, त्यावेळेला हा व्यापार सगळा बैलावरून चालायचा बघा. तीस बत्तीस बैलं बोलवली शिवबानं, त्यांचे मालक बोलवले आणि प्रत्येक बैलावरती रुपं लादलं बघा गोणीमध्ये, आणि ते रुपं मुंबईला विकायला नेलं. त्या व्यापाऱ्याने जशी गोणी खोलली तर बघतात काय, त्या गोणीमध्ये रुपं नव्हतं तर चांदी होती बघा. त्यावेळेला व्यापारी सुद्धा प्रामाणिक होते बघा. त्या व्यापाऱ्याने सांगितलं, बाबा मी तर रुपं मागवलं, ही या ठिकाणी तर चांदी, ही चांदी माझी नाही, परत माघारी लोहगावला जाऊ द्या. आणि त्यावेळेला बघा तिथून बैल परत लोहगावला माघारी निघाली. त्या बैलांच्या बरोबर सेवक होते आणि सगळी बैल ही शिवबा कासाराच्या दारापुढं आली. शिवबा कासार पळत पळत घाईने आला आणि बघतो तर काय बैल परत माघारी आले. त्या सेवकांना विचारलं, का रे बाबा माघारी आला? तुम्ही पाठवलं ज्या व्यापाऱ्याकडे मुंबईला, तो म्हणतोय माझं रुपये, ह्याच्यात तर चांदी आहे. शिवबानं घाईघाईने खोलून बघितलं, अहो मी तर रुपं पाठवले. त्यानं खोलून घाईघाईने बघितल्यानंतर त्याला चांदी दिसली आणि एक आश्चर्याचा धक्का जाणवला की असं कसं घडलं, मी तर या ठिकाणी रुपं पाठवलं आणि त्याची चांदी तयार झाली. त्यानं सगळं ते चांदी खाली आपल्या घरामध्ये उतरून ठेवली. त्याच्या मनामध्ये एक शंका आली की हे सगळं जे केलं हे महाराजांना केलं, ह्यांच्याकडे काहीतरी चमत्कार आहे. ज्या ठिकाणी तुकाराम महाराज होते बघा त्या ठिकाणी हा धावत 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 शिवबा त्या ठिकाणी गेला. संत तुकाराम महाराजचे पाय धरले आणि महाराजांना हा सगळा घडलेला प्रकार सांगितला. संत तुकाराम महाराजांनी शिवबाला उठवलं आणि सांगितलं, अरे शिवबा, तुला धन पाहिजे ना, हे धन पांडुरंगाने दिले तुला, घे तो धन. अहो शिवबा दररोज कीर्तनला येऊन एक आध्यात्मिक मन तयार झालं त्याचं सुद्धा बघा, दया मनामध्ये तयार झाली. शिवबानं संत तुकाराम महाराजांना सांगितलं की महाराज, एवढ्या धनाचं मी काय करू महाराज आता. त्यावेळेला बघा संत तुकाराम महाराजांनी सल्ला दिला, अरे गरिबांना अन्नदान कर, तू ब्राह्मणांना दान कर आणि तुझ्या गावामध्ये एक विहीर खोद, विहिरीचं सुंदर असं बांधकाम कर आणि त्या विहिरीचं पाणी सर्व जाती धर्मांना मिळेल. बघा त्या टायमाला संतांचे विचार, सर्वांना पाणी मिळेल अशी विहीर तू खोद शिवबा, असे सांगितलं. आणि त्या ठिकाणून बघा शिवबा उठून आला, विहिरीचं काम केलं, अन्नदान केलं. म्हणून बांधवांना आजही लोह गावामध्ये कासाराची विहीर आजही त्या ठिकाणी हा पुरावा बघा. पुढे नंतर बघा शिवबाच्या मनातून संसार हाच निघाला बघा. त्याचा भगवंतावरचा विश्वास वाढला की ताकद काहीतरी निश्चित आहे. म्हणून तो बघा संसारात त्याचं मन रमेला. तो दररोज तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला जाऊ लागला बघा. टाळ वाजवत होता, जय जय राम कृष्ण हरी नामाचा घोष चालू होता दररोज. संसारातलं मन उडावलं. पण त्यावेळेला बघा शिवबा कासाराची जी पत्नी होती अत्यंत क्रूर स्वभावाची होती बघा, लोभी होती. तिच्या मनामध्ये विचार आला की जसे तुकाराम महाराजा गावामध्ये आलेत तसं माझ्या संसाराचं वाटुळं झालं. माझा नवरा संसार करत होता, परंतु आज तो त्यांच्या नादाला लागलाय तुकोबाच्या, माझा संसार बुडायला लागलाय. ह्या तुकोबाला मी काहीतरी शासन करणारच. बघा या क्रूर पत्नी जी आहे शिवबाची, त्याच्या मनामध्ये हा विचार आला त्या पत्नीच्या बघा. म्हणून तिने एक डाव रचला की आपले पती घरात नाहीत, शिवबा घरात नव्हता त्यावेळेला बघा, बाहेर गावी कुठेतरी गेलता शिवबा. शिवबाची जी पत्नी आहे ती संत तुकाराम महाराजांच्याकडे गेली आणि संत तुकाराम महाराजांना सांगितलं, तुम्हाला माझ्या घरी जेवणाचं आमंत्रण आहे, कारण माझे पती घरी नाहीत, परंतु त्यांनी सांगितले की तुकाराम महाराजांना घरी जेवायला घेऊन ये म्हण. संत तुकाराम महाराज हा म्हणले, चला मी येतो. मनामध्ये कुठलेही वाईट विचार नाही बघा, येतो म्हणले. आणि त्यावेळेला ही जी शिवबाची पत्नी घरी आली आणि तिने एवढं पाप केलं बघा, मनामध्ये एवढे वाईट विचार, तिने संत तुकाराम महाराजांना मारण्यासाठी गरम पाणी केलं बघा, उकळतं पाणी केलं, अतिशय खळखळ खळखळ खळ उकळत होतं. आणि त्यावेळी एक अशी पद्धत होती बघा त्या काळामध्ये की जर कोणाला पाहुणा म्हणून घरी बोलवलं असलं तर त्याला पहिली आंघोळ घालायला लागायची, मळी काढायला लागायची अंगाची. पहिला संत तुकाराम महाराज त्या ठिकाणी आले बघा, कीर्तन करून आले त्या रात्रीचे. गळ्यामधला हार तसाच होता, तो हार कासराच्या घरी बघा खुंटीला अडकवला.
संत तुकाराम महाराज आपले कपडे काढून त्या शिळेवरती जाऊन बसले. मोठा दगड होता आंघोळ करायसाठी. महाराजांचे डोळे झाकलेले होते आणि भगवंताचं नामस्मरण चालू होतं बघा, सारखं नामस्मरण भगवंताचं, ध्यानी मनी काय नाही. आणि ज्या वेळेला ह्या कासराच्या पत्नीने बघा पाणी आणलं, गरम उकाळतं पाणी, असं पाणी उकाळतं होतं की आपला हात जर त्यात टाकला तर नक्कीच भाजून निघल, असं पाणी गरम होतं. आणि संत तुकाराम महाराज हे भगवंताच्या चरणाचं ध्यान करत होते. तुकाराम महाराजांना बघा भगवंताचं चरणही खूप आवडत होते. म्हणूनच बघा समचरण दृष्टी विठेवरी साजरी, तेथे माझे हरी वृत्ती राहो. अखंड समचरणाचे ध्यान चालू होते त्यावेळेला. आणि संत तुकाराम महाराजांचे डोळे बंद होते हे पाहून त्या कासाराच्या क्रूर पत्नीनं बघा उखाळतं पाणी महाराजांच्या डोक्यावरती टाकलं. तुकाराम महाराजांना अतिशय वेदना झाल्या. भगवंताचं स्मरण चालू असताना मुखातून एकच शब्द आला, बाहेर पडले, शब्द बाहेर पडले तुकारामांच्या मुखातून की जळली माझी काया लागला वनवा, दहावरे केशवा माय बापा, दहावरे केशवा माय बापा. बांधवांनो विचार करा की आपल्यावरती जर संकट आलं, पायामध्ये काटा जरी मोडला तर आपण म्हणतो काय, आई म्हणतो काटा, आई ग. आपला आपल्या आई बापांची आपल्याला आठवण होते बघा त्यावेळेस. पण संत तुकाराम महाराज भगवंताची संलग्न आहेत, भगवंताच्या नामामध्येच मग्न आहेत बघा ते. दुसरा कुणाचाही विचार नाही, आई बापाचा नाही, पण फक्त भगवंतालाच आवाज दिला त्यांनी की पंढरीच्या पांडुरंगा धावरे बाबा आता. की संत तुकाराम महाराजांच्या डोक्यावरती पडलेलं पाणी पंढरीच्या पांडुरंगाला गरम लागलं आणि पंढरीच्या पांडुरंगाला कळालं की माझ्या तुकोबाच्या डोक्यावरती गरम पाणी ओतलंय. अखंड सृष्टीचे मालक. ओ क्षणार्धात ते पाणी गार झालं, क्षणार्धात बर्फासारखं पाणी झालं, डोकं बी गार झालं. आणि त्या क्रूर पत्नीला कासरा सुद्धा कळालं की नक्की काय झाले बघा. एवढी घटना वाईट घडली, इतक्या वेदना झाल्या, पण तो संत तुकाराम महाराजांनी त्या कासराच्या पत्नीला एक शब्द सुद्धा तोंडातून काढला नाही बघा. विचार करा, दुसरं कोण असतं तर काठीने आणलं असतं, काही तिला म्हणले नाही बघा. भगवंताचं फक्त नामस्मरण, डोळे झाकलेले होते, गरम पाणी ओतलं, देवाला काळजी त्यांची बघा, म्हणून देवालाच आवाज दिला. संत तुकाराम महाराजांची बघा आंघोळ झाली, सगळं व्यवस्थित झालं, कपडे बिपडे घातले. ही जी क्रूर पत्नी आहे कासाराची बघा शोभाची, तिच्या मनातला अजूनही वाईट विचार गेला नाही तुकारामांना मारण्यासाठी. तिने विचार केला की गरम पाणी ओतून सुद्धा याला काय झालं नाही, पण आता ह्याला मी मारणारच. म्हणून त्यांनी बघा संत तुकाराम महाराजांना पोळ्याचं जेवण केलं आणि ह्या पोळ्याच्या जेवणामध्येच विष टाकलं बघा पोळीमध्ये. संत तुकाराम महाराज जेवायला बसले, पोळ्याचं ताट समोर आलं. संत तुकाराम महाराजांनी श्लोक म्हणला आणि आपला पहिला घास तोंडात घेतला आणि संपूर्ण हे पोळ्याचं जेवण जेवले बघा. विष टाकला असताना सुद्धा तुकाराम महाराजांना काही झालं नाही, कारण बघा पोटामध्ये नरनारायण आहेत बघा, पांडुरंग आहेत. ते पांडुरंगानं विष आपल्या भक्तासाठी ग्रहण केलं विष बघा. भगवंताची ताकद, भगवंताची भक्ती असेल तर भगवंतावर सगळी संकट भगवंत घेतो. ज्वलंत उदाहरण, अखंड सृष्टीचे मालक देवादेव महादेव, ज्यांनी सृष्टी निर्माण केली त्या महादेवांनी सुद्धा विष प्राशन केलं आणि त्यावेळेला विष प्राशन केल्यानंतर विष हे गळ्यामध्येच ठेवलं होतं बघा, पोटात नव्हतं गेला महादेवांच्या. त्याचं कारण महादेवांच्या पोटामध्ये नारायण आहेत, मग त्या नारायणाला त्रास होऊ नये म्हणून बघा महादेवांनी विष आपल्या कंठामध्येच ठेवलं का.
कारण महादेव हे जय जय रामकृष्ण हरी हा जप करतात बघा नारायणाचा. म्हणून बघा एवढी काळजी बघा, भक्ताची काळजी ही भगवंताला असते. त्या ठिकाणी बघा संत तुकाराम महाराज जेवण करून निघून गेले. आणि जसं संत तुकाराम महाराज त्या कासाराच्या पत्नीच्या उंबऱ्याच्या घराच्या बाहेर पडलं तसंच बघा ह्या कासाराच्या पत्नीच्या अंगाला मोठमोठ्या फोड्या आल्या सगळ्या, बा कुष्ठरोग झाला. एवढ्या मोठमोठ्या फोड्या होत्या की त्याच्यातून गहाण वाहत होती. वास सुटला होता घरामध्ये, कुणी जवळ बी येणार नाही बघा. घाबरली पत्नी. आणि त्याच वेळेस हा शिवबा बाहेर जो गेलता शिवबा कासार, तो परत माघारी आला आणि सगळं त्यानं हे दृश्य पाहिलं की आपल्या पत्नीच्या अंगाला मोठमोठ्या फोड्या सुटल्यात, दुर्गंध सुटला सगळीकडे, हा कुष्ठरोग झाला कसा? त्याला विचारलं हे असं कसं झालं? त्यावेळेला बघा तिने खरं खरं घाबरून सांगितलं की तुम्ही गेल्यानंतर मी तुमच्या तुकोबांना धडा शिकवायचा आहे, मारायचा आहे, माझ्या संसाराचं वाटोळं केलं आहे महाराजांनी, म्हणून मी त्यांना मारण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या डोक्यावरती गरम पाणी ओतलं, त्यांच्या जेवणातून त्यांना विष दिलं. या सगळ्या घटना सांगितल्यानंतर शिवबा कासार हा भक्त झाला तुकाराम महाराजांचा बघा, पंढरीच्या पांडुरंगाचा तो बी भक्त झाला होता. तो धावत धावत गेला, त्याला सगळं कळालं की आता काय करायचं. संत तुकाराम महाराज कुठे आहेत हे विचारलं. त्यावेळेला संत तुकाराम महाराजांचेच काही भक्त होते बघा, त्यांनी सांगितलं की संत तुकाराम महाराज तुला सापडणार नाहीत, दुसरीकडे गेल्यात. परंतु एक कर तू की संत तुकाराम महाराजांनी ज्या ठिकाणी आंघोळ केली त्या आंघोळीची जी माती ओली झाली पाण्याने, ती मातीत तुझ्या पत्नीच्या अंगाला लाव. शिवबा पळत पळत आला आणि संत तुकाराम महाराजांनी ज्या शिळेवरती आंघोळ केली ती त्या ठिकाणची जी माती ओली झाली होती बघा, चिखूल, तो चिखूल आपल्या पत्नीच्या अंगाला लावला आणि एका क्षणार्धात हा कुष्ठरोग बरा झाला. की जो भगवंताची भक्ती मनापासून करल त्याच्यावर आलेलं संकट हा भगवंत घेतो बघा, आणि जो भगवंताच्या भक्ताला त्रास देतो त्याला परत उलटा त्रास होतो. हे सत्य आहे यातलं. म्हणून तर बांधवांनो, अध्यात्माचे हे सगळे पुरावे जागचे जाग्यावर आहेत बघा. संत तुकाराम महाराजांनी जे शतकोटी अभंग लिहिले ते अभंग आजही तसे आहेत बघा, कितीतरी अभंग, आणि त्या अभंगावरती सगळी कीर्तनं आजही चालतात. पण या व्हिडिओच्या माध्यमातून, या व्हिडिओमधून घ्यायचंय काय आपल्याला, तर भगवंताची भक्ती ही मनापासून असावी बघा, अगदी मनापासून एकनिष्ठ भक्ती असेल त्या ठिकाणी भगवंत हा आपल्या मतीला नक्की धावून येतो बघा, यात कुठलीही शंका बाळगायची. तर सुंदर अशी ही तुकोबारायांच्या जीवनातील हा जो प्रसंग आहे आपल्याला जर खरंच आवडला असेल एकनिष्ठ भक्तीचा, तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.